तुम्ही जी गोष्ट सांगितली ती इच्छा तुमची पूर्ण होईल आणि फाशीची शिक्षा 100% होणार म्हणजे होणार. आता याने पर्याय शोधला, आता करायचं काय नेमकं, आता सुटायचं कसं याच्यातून? ते म्हणले साहेब खरं सांगू का, मला लय भूक लागली, मला लय भूक लागली, खरं सांगू मला लय भूक लागली. मग आता पोलीस डिपार्टमेंट होतं, जा म्हणे याला जेवायला घेऊन या. आणलं त्यांनी जेवायला. कशात आणलं? पत्तरवाडीमध्ये आणलं जेवायला. आता तिथं टेबल होता, त्याला त्या टेबलावरच उभं राहून फाशीचा दोर अटकायचा आणि टेबल काढून घ्यायचा, झाली फाशी. अशा पद्धतीने त्या टेबलावरती त्याचं जेवण जेवण. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, हे जेवण पत्रवाळी होती ना, तिने अशी पत्रवाळी गुंडाळली, चला अरे तुला भूक लागली होती ना, ते मला जेवण पण वर गेलो मग मग येडे दिलं सोड, येडा नव्हता बघ, शहाणा होता तो. समजलं तुम्हाला? फाशीचा शिक्षा सुटला ना, काही झालं तर. मग आता इथं मात्र याला फाशीची शिक्षा झाली. ते म्हणलं माझी शेवटची इच्छा अशी, माझ्या आईचं दर्शन करायचं मला. मग आईला आणलं समोर, वाकून नमस्कार केला आणि मग सांगितलं का जर समजा लहानपणी मी कोणाची वस्तू बिना विचारता आणत होतो, आई शाबासकी देतो, मला त्याच्यात उत्साह वाटत, म्हणून मात्र शाबासकी देता देता या कार्यामध्ये मी मात्र मोठा डाकू बनलो. आई जर शाबासकी दिली नसते, एक दोन थापट दिली असती, ती वस्तू कोणाची आहे, कोणाची आहे, त्याच्या आईची देऊ नये असे म्हणले असते. मी मात्र या गोष्टी केल्याच नसत्या ना. मग आता खरी चुकी माझी का माझ्या आईची? आईची चुकी. मग माझ्या जागा फाशी देण्यासाठी योग्य कोण? सांगितलं आई, आईची चुकी ना, चुकी ना, त्याला खाली काढलं आणि आईला फाशीवर दिलं. इथं म्हणले सत्य बोललं तर सख्याला राग येतो, सत्य बोललं तर सख्याला राग येतो. आता पोराचे पाय पाळण्या दिसतात. तुम्ही कधी कधी मोठं खूप शिक्षण झालं ना, मग आम्हाला विचारते, हा न्यायाधीश बनल, वकील बनल, इंजिनियर बनल, डॉक्टर बनल, एखादा ड्रायव्हर बनतो, नांगराचा ड्रायव्हर. आता पोराचे पाय पाळण्या दिसतात. या म्हणजे अर्थ सांगतो तुम्हाला हे की ज्या टायमाला बाळ झोळीत आणि पाळण्यामध्ये राहतं ना, पण थोडस काही दिवसामध्ये रांगायला बसायला लागलं, थोडस जोडीत उठून बसायला लागलं ते समजायचं का आता बाळ बसायला लागले, हा जोडीत बसायला लागलं का मग आपण झोपवलं, उठलं आणि ते झोपल्या झोपल्या तर मग अजून काही नाही बा. पण उठल्यानंतर डायरेक्ट झोळीत बसायला लागलं ते. समजायचं का बाळा बसायला लागलं. त्या टायमाला झोळीतून पाळण्यातून काढून धरती मातीवरती बसवायचंय ना, त्याच्या अगोदर मात्र सारून पुसून घ्यायचं. इथं मात्र हळदी कुंकू व्हायचे, असा अर्धा चंद्र काढायचा आणि अर्धा चंद्र काढून त्याच्यामध्ये मात्र वस्तू ठेवायच्या. वस्तू काय? गाडीची चावी, तिजोरीची चावी, घराची चावी, भांडे भांडे, वही पेन. तिथं मात्र आपल्याला भस्माची वडी, एखादी माळ, एखादा ग्रंथ, विधीचं पुस्तक. आता त्याच्यामध्ये चाकू सुरी पण ठेवायची, चाकू सुरी पण ठेवायची. आणि बाळाला तिथं बसले, बाळ ज्या वस्तूला हात लावीन ना जीवनभर त्याच वस्तूवरती प्रेम करीन. बाळानं विधीचं पुस्तक घेतलं तर विधीचं पुस्तक वाचीन, ग्रंथाला हात लावला तर ग्रंथ वाचीन. एखाद्या घराच्या चावीला हात लावला घर सांभाळी, गाडीच्या चावीला हात लावला गाडी सांभाळी, गाडी नसली तरी घेऊन ठेवा लागत, मग ती जत्रातली नाही, जत्रातली नाही. गाडी घेतली म्हणजे तिला पेट्रोल डिझेलचा खर्च करायसाठी पैसे बँक ठेवा लागल, बरोबर नाही? माळ तिला लावलं, माळीला हात लावला, माळीचा जप करीन. भस्माच्या वडीला हात लावला, कदाचित बाबाही बनन, भस्माच्या वडीला हात लावला आणि चाकू सुरीला हात लावला, समजायचं हे आश्चर्य पावशेरी घेऊन येईल आणि ते आई बाबाला चाकू दाखवीन, देतो का नाही पैसे नाही मग. त्याच्याकरता तुम्ही मात्र हा जीविका विधी करून पहा, जीविका विधी करून पहा, भविष्य मात्र तुम्हाला कळत. याला पोराचे पाय पाळण्यात दिसतात, पोराचे पाय पाळण्यात दिसतात. आता अभिष्ट चिंतन सोहळ्याला सुद्धा धरती मातेवरती सारून पुसून घेऊन त्याच्यावरती हळद कुंकू व्हायची, त्याच्यावरती मात्र पाट ठेवायचा, पाटावरती नवा कपडा टाकायचा, आजूबाजूला रांगोळी काढायची, त्याच्यावरती मात्र त्यांचा अभिष्ट चिंतन सोडायचं, त्यांना बसवायचं. आणि मग मात्र सगळ्यांनी हातामध्ये फुलं घ्यायचे, ते फुलाचं सगळ्यांनी फुलं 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 त्यांची त्यांची वाटून घेते. इकडे द्या, इकडे द्या. आपल्याला जास्त टाकावं लागेल. तर गपचूप गपचूप बरं का, हात हात द्या, हात बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीनं जर समजा आपण धरती मातेचं पूजन करून, धरती मातेचं पूजन करून करून त्याच्यावरती पाट ठेवून पाटावरती नवा कपडा टाकून आजूबाजूला कोणाचं आहे? हा दादांचं पण आहे का? नाही का? हा इकडे येऊन जा मग इथे. आणखीन कोणाचा वाढदिवस असेल तर मात्र येऊ शकते. तारखेवरती कोणाचा वाढदिवस असेल तर येऊन जा, येऊन जा. तर ऐकून घ्या या पद्धतीनं जसं थोडस इको कमी करा, इको इको वाटत. हरिओम हरिओम. तर म्हणून अशा पद्धतीनं धरती मातेवरती सारून पुसून घेऊन त्याच्यावरती हळद कुंकू होऊन आणि त्याच्यावरती इथं वाटलं दादा इकडे हातामध्ये फुलं घेतले, हात कुंकू त्याच्या पाठ ठेवून पाटावर नवा कपडा टाकून आजूबाजूला रांगोळी करून त्याच्यावरती त्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा त्यांना बसवायचं आणि सगळ्यांनी हातात फुलं घेतले तर रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. आता रामरक्षा स्तोत्र जर येत नसलं तर शिवरक्षा स्तोत्र म्हणायचं. रामरक्षा स्तोत्र म्हणलं म्हणलं रामचंद्र त्यांच्या शरीराचं रक्षण करते आणि शिवरक्षा स्तोत्र म्हणलं तर भगवान शिवप्रभू त्यांच्या शरीराचं रक्षण करते. त्यानंतर हे जे बोट पाण्यात बुडायला बघितलं ना, या ठिकाणी मात्र शिव षडाक्षर स्तोत्र म्हणजे शरीराच्या रक्षणाकरता शिवरक्षा स्तोत्र आणि शारीरिक स्वास्थ्याकरता मात्र शिव षडाक्षर स्तोत्र. आणि ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतोय त्यांच्या काही जन्माचं पाप जर आडवं येत असेल तर आपल्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे फुलं काय उपयोगाचे होतील. आता जर समजा तुम्ही म्हणा आता काही जन्माचं पाप काय बा, काही जन्माचं पाप हे कळणार नाही आपल्याला. पाप काही दिसत नाही, पापाचं माप मात्र ते देवाकडेच असतं, ते दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. कर्म आणि धर्म आपल्या बरोबर तेच आपली सोबती आहे. आपल्याला मात्र जेवढं दिसतं तेवढं आपलं नाही. जे कर्म आणि धर्म मग त्याच्यात वाईट कर्म आणि चांगले कर्म हेच आपलेवाले आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं कळत कळत पण एक उदाहरण तुम्हाला सांगणार कसं असतं कसं असतं. जसं पद्धतीनं कोंबड्या सगळ्यांनी पाहिल्या, कोंबड्या कोंबड्या कोणी कोणी पाहिल्या नाही सांगा बरं? सगळ्यांनी पाहिले कोंबड्या. कोंबड्या काय काय खात्या हे नसेल पाहिलं तुम्ही. कोंबड्या काय काय खात्या? काजू बदाम खात्या कोंबड्या. कोंबड्या काजू बदाम खात्या खात्या का? आमच्याकडच्या कोंबड्या काजू बदाम खाणाऱ्याच्या मागे उभ्या राहत्या. आमच्याकडच्या कोंबड्या किड्या माकुडे काय खात्या काय त्यांनाच माहिती नाही. काही खात्या कोंबड्या आणि माणसं कोंबड्याला खाते. कोंबड्या काही खात्या माणसं कोंबड्याला खाते. हा किडा त्या किड्याला, तो किडा या किड्याला, किड्याला त्या किड्याला. असं जर मागच्या जन्मात जर काही जर घडलं असेल कळत न कळत ते पाप नष्ट व्हावा आणि आपल्या शुभेच्छेचे फुलं मात्र त्यांच्या अंगावरती पडावा आणि त्यांच्या पुढच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यापर्यंत मात्र यश, आरोग्य आणि शांती मात्र त्यांना लाभावं. म्हणून मात्र या ठिकाणी बाबाजींनी मात्र 12 ज्योतिर्लिंगाच्या स्तोत्राचं स्मरण केलं. विधीमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं स्तोत्राचं स्मरण केलं. सप्त जन्म कृतम पापम स्मरण विनियशते. एक वेळेस स्मरण केलं तर 7 जन्माचं पाप नष्ट होत असतं. एक वेळेस स्मरण केलं तर. म्हणून मात्र बाबाजी म्हणजे सकाळ सकाळ संध्याकाळ जो घेईल त्रिकाळ विधी विधी त्याशी नाही दुःख दारिद्र्य कधी. जो घेईल त्रिकाळ विधी सकाळ दुपार संध्याकाळ जो घेईल त्रिकाळ विधी त्याशी नाही दुःख दारिद्र्य कधी. ज्याच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यमान, ज्याच्या मुखी विधी जाण तोची खरा भाग्यवान. ज्याच्याकडे पैसा आहे तो सोनं घेईल, ज्याच्याकडे पैसा आहे तो सोनं घेईल, ज्याच्याकडे पुण्य तोच या विधीचा महिमा. म्हणून विधी नित्य नियमाने सकाळी पहाटे 5 वाजता मात्र घ्या घ्या. हे मात्र विधी माझा आत्मा आहे. विधीचा आवाज जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत माती पवित्र होती, तिथपर्यंत माती पवित्र होते, तिथपर्यंत त्या स्थानापर्यंत जिथपर्यंत विधीचा आवाज जाईल तिथपर्यंत विचाने दणका दिला, पान लागलं, गाय म्हैस लागली, काही त्रास झाला तर तिथली माती घेऊन जरी लावली तरी तुम्हाला मात्र अनुभव येतो. या पद्धतीनं म्हणून मात्र अशा पद्धतीनं शरीराच्या रक्षणाकरता शिवरक्षा स्तोत्र, शारीरिक स्वास्थ्याकरता शिवषडाक्षर स्तोत्र आणि काही जन्माचं पाप नष्ट होण्याकरता 12 ज्योतिर्लिंगाचं स्तोत्र. आणि हे शरीर पंचमहाभूतांनी बनलेले, पाणी, अग्नी, वायू, आकाश आणि पृथ्वी, हे पंचमहाभूत. सूर्यनारायण सगळ्याचा आत्मा आहे, चंद्रदेव सगळ्याच्या बुद्धिमत्तेची देवता आहे. आणि देवाला जो नैवेद्य होतो ना तो नैवेद्य देवापर्यंत पोच होत नाही. मग देवापर्यंत नैवेद्य पोच होत नाही, मग देवाला नैवेद्य द्यायचं नाही का आता? देवाला नैवेद्य द्या, पण कशा करता द्या? नैवेद्याला किडे माकुडे मुंग्या लागतील, त्यांच्या आत्म्याला जी शांती मिळते ती आपल्या आत्म्याला शांती मिळते, ती आपल्या आत्म्याला शांती मिळते. आता काय कायची कथाच अशी अवघड आहे, ते म्हणते आपल्या आत्म्याला शांती मिळायसाठी कारण करते, कारण दोन पायचं करतं कोणी, दोन पायचं करतं कोणी, चार पायचं करतं करतं. दुसऱ्याच्या आत्म्याला तरफडून मारलं तर आपल्या आत्म्याला खरं शांती मिळेल का? इथं मोठं कारण होऊन जाईना, पण त्यांचं कारण काही बंद नाही. हा, ते म्हणते आता आमच्या घरात माळ आहे, बाकी तुमच्या घरात माळ आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आम्ही कसे करतो, आम्ही सगळं करू. नंतर ते सगळं त्या सगळ्या गोष्टी मारायच्या वेळेस हातावर पाणी घेते, म्हणते करायचं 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 ना, पाणी पाजून देते आणि सगळा कार्यक्रम मात्र आपल्या नावावर चालतो, सगळं पाप आपल्या नावावर येतं. ते म्हणले तुम्हाला पहिले विचारलं होतं कापू का काय काय, तुम्ही म्हणले हा, मग तुम्ही तुम्ही भरा भरा.
जो करीन पाप तो भरीना पाप. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर होम हवन पूजा जी आहे तर यज्ञाच्या साहाय्याने नैवेद्य तिथपर्यंत पोहोचवतो. म्हणून आता इथंही गुढीपाडव्याच्या अगोदर सुद्धा 1-1.5 महिना अगोदर होमपूजा सुरू होते आणि गुरुपौर्णिमाच्या अगोदर पण 1-1.5 महिना अगोदर होमपूजा सुरू होते. आणि पूर्वीचा काळ असा होता ना, लग्नामध्येच होमपूजा होत होती, लग्नामध्ये होमपूजा होत होती. आणि नवीन नवीनच नवरदेव नवरी होमाला प्रदक्षिणा मारत होती, 7 प्रदक्षिणा. आता त्या चौरंगाला प्रदक्षिणा मारतात सप्तपदी. हा, होमाला प्रदक्षिणा मारली, अग्नीच्या साक्षीने मात्र जर जो विवाह संपन्न झाला, अग्नीच्या साक्षीने संसाराची सुरुवात झाली, त्याला कुठं कोचाच नाही. आता लग्नाचा का मग एखाद्याचा मंडप झाला, ती प्रथाच बंद पडून गेली. परंतु मात्र इथं सगळ्यांना हा योगायोग मिळावा त्याच्याकरता 1-1.5 महिना अगोदर मात्र ही पूजा असते. सकाळी एक जोडी, संध्याकाळी एक जोडी, आणि इथं काय खर्च येत नाही. त्याची आख्यायिका मात्र अशा पद्धतीने आहे. अनुभवी बऱ्याच जणांनी ते अनुभव सांगितले का ज्या वेळेला मात्र म्हणजे म्हणजे आम्ही साधनेला बसणार होतो त्या टायमाला आम्ही त्रिफेजला लटकून गेलो त्रिफेजला. आणि मग 6 महिने साधनेला उशिरा बसलो आम्ही. तर त्या टायमाला गावामध्ये तुमचं आमच्यावरती जसं प्रेम जिव्हाळा, अशाच पद्धतीनं प्रेम जिव्हाळा पहिल्यापासून होता, पहिल्यापासून स्वभाव आमचा असाच. म्हणून मात्र जेव्हा त्या दुःखातून आम्ही वाचलो ना, त्या टायमाला गावागावात जायचो. गावागावात गेल्यानंतर गावातले लोक म्हणायचे, तुम्ही तर आता साधनेला बसणार आहे, पण तुमची साधना सुखरूपणे पूर्ण व्हावा त्याच्याकरता आम्ही काय करावं? मग त्यांना सांगितलं, आमची साधना पूर्ण व्हावा याच्याकरता तुम्ही साधनेला बसल्या त्या दिवसापासून एखादं झाड लावा, त्याला पाणी घाला. आणि काही काही लावले बरं का, काही काही लावले, त्याला तांबे येऊ राहिले, आंबे खाऊ राहिले ते, काही काही झाडं लावले. तर पण काही काही म्हणले, बा उन्हाळ्यात आम्हाला पाणी राहत नाही, तेव्हा त्या झाडाला टाकीन कोण? मग म्हणलं मग असं करा का बा 2 माळीचं जप करा, दररोज सकाळी संध्याकाळी 2 माळीचं जप करत जा, आपली साधना सुखरूप पूर्ण हो त्याच्याकरता. काही काही म्हणले, एक तर विहिरीत पाणी नाही, विहिरीत पाणी आहे तर लाईट टिकत नाही, त्याच्याकरता मग 4 वाजता लाईट आली किंवा 12 वाजता लाईट आली, 12 वाजता गेलं तर दुपारच्या 12-1 वाजता घरी येतो, तेव्हा आंघोळ होईल का बा, तुमच्या आपल्या 2 माळीचं जप होईल का बा? मग हाही कार्यक्रम काही योग्य नाही. मग त्यांना सांगितलं, एवढं नाही तरी त्याला कमीत कमी एका दिवसामध्ये एक वेळ काढा आणि एक पार वेळ काढून मात्र या ठिकाणी हवन पूजा करा. हवन पूजा करताना तुमची एक जोडी, तुमच्या नातेवाईकाची, म्हणजे तुमची मावस बहीण असेल, चुलत बहीण असेल, म्हणजे आपली मेवणी बहीण आणि मेवणी, आपल्या मित्रांच्या काही जोड्या असतील, अशा पद्धतीनं जोड्या जोड्या मात्र करून तुमची एक जोडी, आणखीन बाजूच्या मात्र 6 जोड्या जमा करा, म्हणजे तुमची 7वी. आणखीन मात्र जर समजा समजा वाढवायच्या असल्या तर तुमच्या बाकीच्या 10 जोड्या जमा करा, तुमची 11वी जोडी राहील. अशा पद्धतीने बसवा, स्वाहा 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 म्हणायला आणि बस होम पूजा झाली. सकाळची होम पूजा झाली 12 वाजता का 11 वाजता कुठ्यातली आरती होती, देवांना नैवेद्य द्यायचा लगेच मात्र सगळ्यांना प्रसाद द्यायचा द्यायचा. जे काही 25 लोक राहील, दुपार 3 वाजेनंतर दुपारून जोडी आली, त्यांनी पण सगळ्या देवदर्शन करायचं, त्याच्यानंतर होम पूजा करायची. लांब जाणारी जोडी असली, लांब जाणारे पाहुणे असले, त्यांनी विधी आरतीच्या अगोदरच मात्र वरच्या मंदिरातली आरती करून यायची. वरच्या मंदिरातली आरती झाली की देवाला नैवेद्य देऊन जेवण खावणं खाऊन विधी आरतीच्या अगोदरच मात्र आपला आपला प्रवास करायचा. पण जर समजा इथले जवळ आसपास असले, थोडा उशीर झाला तरी काही चिंता नाही. त्यांनी मात्र जर समजा आरती होईपर्यंत थांबले, आरतीला त्यांना योगा योगा असतो आरती ओवाळण्याचा, अशा पद्धतीचा कार्यक्रम असतो. आणि त्यातल्या त्यात मात्र जसं 1-1.5 महिना अगोदरपासून मात्र ती अग्निदेवता देवता होमामध्ये आहे, अखंड होम पूजा खूप महत्व असतं त्याचं. म्हणून मात्र त्या ठिकाणी तुमची कुठलीही समस्या असू द्या, यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, हा अशा पद्धतीनं कुठलीही समस्या असू द्या, एक नारळ मात्र घेतलं, ते नारळ मात्र होमामध्ये टाकायचं, त्याच्यावर पाण्याचा शितोडा टाकायचं, त्याच्यावरती हळद कुंकू आणि पूर्व आणि दक्षिणमध्ये अग्नि कोपऱ्याकडून वायू वायू कोपऱ्यात तोंड करून मात्र उभं राहायचं. नारळ आपण पण आपल्यासाठी टाकतोय ना, दुसऱ्यासाठी एखाद्या दवाखान्यात ऍडमिट त्याच्यासाठी जर टाकत असेल तर नारळ नारळ शिंडी करून धरायचं. एखाद्या एखादा एखादा राग भरून निघून गेला, त्याने सुखरूपणे घरी यावा त्याच्याकरता टाकत असेल तर नारळाची शिंडी पुढे करायची. अशा पद्धतीनं दुसऱ्यासाठी करत असेल तर शिंडी पुढे करायची आणि आपल्या स्वतःसाठी करत असेल तर शिंडी आपल्याकडे करून उलट धरायचं. हे नारळ मात्र होमामध्ये टाकायचं. काही काही वेळेस मात्र जसं संकल्प नारळ आपण ठेवतो, प्रदक्षिणा मारून संकल्प नारळ ठेवतो, तसं पण तुम्ही मात्र करू शकते. पण ही इच्छा सांगताना उभं राहूनच सांगायचं. तुम्ही पहिले प्रदक्षिणा मारून नारळ टाकू शकते किंवा मात्र मात्र नारळ नारळ टाकून नंतर प्रदक्षिणा मारू शकते. पण वायू दिशा ही श्वासोश्वासाची देवता आहे, वायू दिशा ही श्वासोश्वासाची देवता आहे, शारीरिक स्वास्थ्यासाठी महत्वाची. आणि श्वासोश्वासाची जी देवता आहे तर ती आयुर्वेदिक शास्त्रामध्ये डॉक्टर मानलेले आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं डॉक्टर कानात घालून तपाशील, पण ठोके सांगन, ठोकेमध्ये हृदयाचे नाकाचे श्वासोश्वासाची क्रिया व्यवस्थित असली तर ठोके व्यवस्थित दिसल.
म्हणून मात्र अग्नी कोपऱ्याकडून वायू कोपऱ्याकडे, वायू दिशेचं दर्शन करायचं, अग्नि दिशेचं दर्शन करायचं. अग्नी प्रज्वलित पाहिजे. जर समजा हे शरीर थंड झालं झालं संपला विषय आपला. म्हणून मात्र अशा पद्धतीनं 7 किंवा 11 किंवा 21 प्रदक्षिणा मारू शकते. यज्ञाच्या साह्याने देवापर्यंत नैवेद्य पोहोचतो. 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षातून यातून तरी होम पूजा आपल्याकडून झाली पाहिजे. इथंच नाही कुठेही करा, पण 6 महिन्यातून एकदा नाही तर वर्षातून एकदा तरी होम पूजा आपल्याकडून व्हावा. होमाच्या साह्याने देवापर्यंत नैवेद्य पोहोचवतो. म्हणून प्राणप्रतिष्ठा असेल तर अशा पद्धतीनं प्राणप्रतिष्ठाला घरभरणी असेल तर अशा पद्धतीने वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला, घरभरणीच्या कार्यक्रमाला होम हवन पूजा करून देवांना नैवेद्य देवाला देवांना जीव घालावं लागतं. नंतर मग बाकीचा कार्यक्रम होत असतो. म्हणून अशा पद्धतीनं होम हवन पूजाच्या साह्याने नैवेद्य देवापर्यंत पोहोचवतो. तर अशाच ह्या पंचमहाभूतांनी शरीर बनले बनले पाणी, वायू, अग्नी, पृथ्वी आणि आकाश आणि सूर्यनारायण सगळ्याचा सगळ्या चंद्र सगळ्याचे बुद्धिमत्तेचे देवता आहे आणि यज्ञाच्या साह्याने देवापर्यंत नैवेद्य पोहोचवतो. अशा अष्टमूर्ती शंकराला वंदन करून आपल्या शुभेच्छेचे फुलं मंत्र त्यांच्या अंगावरती टाकूया. ओम श्री गणेशाय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. अस्य श्री शिवरक्षा स्तोत्र मंत्रस्य याज्ञवल्क्य ऋषयः श्री सदाशिव देवता अनुष्टुप छंदा श्री सदाशिव प्रीत्यर्थ शिवरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं प्रणव उदारं चतुर्वर्गस्य सदनं गौरी विनायकोपेत पंचवक्रतिनेत्रिक शिवं दत्त्वदशभुज शिवरक्षा पटेंद्रा गंगाधरा शिरापतु बालमध्यन दोषिकरा नयने मदंदस कर्ण सर्पविभूषणा ग्रारां पातु पुरापति मुखं मुखं जगत जगत्या जिवा भगेश्वरा पातु गंधरासति गंधरा श्रीकंठ पातु मे कंठ स्कंद विश्वधुरंधरा भुजभासर्थ कौरव पातु बिनार्दुका हृदय शंकरा पातु जठरमिगिरिजापति नाभि मृत्युंजया पातु कटी विग्रज नंबरा साकिन्य पातु दीनार्थ शरणगत वत्सला गुरु महेश्वरा पातु ज्ञान जगदीश्वरा जंगे पातु जगत जगता गुल्प पातु गणाधिपा चरण कर्ण सिंधुहा सर्वांगी सदाशिवा एतां शिवलोपेत रक्षा स्फुटी स भक्त्या सकलन कामा शिव सायुजाप्य नरभूत पिशाच्या ते त्रिलोक विसरन्ति दुराध सुपलायन्ते शिवनामाभिरक्षण अभयंकरणमेत कवचं पार्वतीपती भक्त्या विभक्तकण्ठितस्य वश्यं जगत्रयं विमानाय स्वप्ने शिवरक्षयिता विशाश प्रातरुत्था योगींद्र याज्ञवल्क्यस्तथा लिखित इति श्री याज्ञवल्क्यप्रोक्तं श्री शिवरक्षा स्तोत्र संपूर्ण. ओंकार संयुक्त नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदमोक्षितं चैव ओंकाराय नमो नमः. नमन्तिर्मन्ते देवा नमन्ते अप्सरागण नरारिमन्ते देवेश हरये नमो नमः. महादेवं माना महादेव महापरं देव
मकराय नमो नमः.
शिवं शान्तं जगन्नाथ
लोकानुग्रहकारकं
शिवं पदं
श्रीकराय नमो नमः.
वामे
वकाराय नमो नमः. यत्र यत्र तदेव सर्वव्यापी महेश्वरः
यो देवाना एकाय नमो नमः. षडाक्षरमिदं स्तोत्रं
श्री शिवपार्वती शिवे सदते इति श्रीरुद्रायमले उमामहेश्वर संवादे शिवाक्षरस्तोत्र स्तोत्र समः. सौराष्ट्र संस्थांच्या श्रीशैल्य मल्लिकार्जुना पूजनामकाल ओंकार मुलेश्वर केदारमद पुस्तके डाकिनी शंकर वरण्य विशिष्ट त्र्यंबक गौतमी तटे
वैद्यनाथ
नागेश दारुचारुण
चेतवन्दे च रामे च
कृष्णे च शिवालये सैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत् सप्तजन्मकृत पाप स्मरण विन्यासते देव्यां कामपेशेवि पठिष्यति नरोत्तमः तस्य फलप्राप्तिः भविष्यति न संशयः.
एतस्मात्
पातकाय तिष्ठति कर्मक्षय भवति अष्टदुष्टो महेश्वरः. मूर्ते नमः. ओम भवाय जलाय जय नमः. ओम रुद्राय अग्निमूर्ते नमः. ओम घोराय मूर्ते नमः.
ओम भीमाय
मूर्ते नमः. ओम पशुपतिमूर्ते नमः.
महादेवाय
मूर्ते नमः. ओम सोमेश्वरमूर्ते नमः.
ओम
ओम महेशाय नमः.
ओम शंभवे नमः.
ओम शंभवे नमः.
ओम
पुरुषे नमः. ओम शिवाय नमः.
ओम पशुपते नमः. ओम
महादेवाय नमः.
पद्मासे
व्याघ्रादेवेत्याद्यं
पंचवक्त्रत्रिकम्. आता तुम्ही म्हणणार, आता ही व्यासपीठावर बसल्या आमच्या फुलं एवढं लांब लांब जातील का? शेवट बसणारे.